मुळाक्षरांना इचे स्वरचिन्ह लावून तयार झालेली सोप्या शब्दांची लहान वाक्य वाचन लेखन. वाक्य वाच व लिही. इमारत बघ, इमारत बघ. किरण बस, किरण बस. किराणा माल आणला, किराणा माल आणला. किनार बघ, किनार बघ. किळस वाटला, किळस वाटला. खिळा आण, खिळा आण. खिसा फाटला, खिसा फाटला. खिशात घाल, खिशात घाल. खिळखिळा झाला, खिळखिळा झाला. गिलावा दिला, गिलावा दिला. दागिना घाल. चिवडा कर, चिवडा कर. चिखल झाला, चिखल झाला. चिलखत घाला, चिलखत घाला. सचिन आला, सचिन आला. चिडचिड करतात, चिडचिड करतात. चिवट धागा, चिवट धागा. चिराग पडला, चिराग पडला. जिना चढ, जिना चढ. खजिना सापडला, खजिना सापडला. टिळा लावला, टिळा लावला. टिपण काढ, टिपण काढ. टिकाऊ माल, टिकाऊ माल. ठिकाण सापडला, ठिकाण सापडला. ठिपका काढ, ठिपका काढ. ढिगारा बघ, ढिगारा बघ. ढिसाळ कारभार, ढिसाळ कारभार. कणिक आण, कणिक आण. तिरपा कटाक्ष, तिरपा कटाक्ष. तीतर बघ, तितर बघ. तिखट चव, तिखट चव.
दिवा लावला, दिवा लावला. दिवस उजाडला, दिवस उजाडला. दिशा दाखव, दिशा दाखव. दिलासा मिळाला, दिलासा मिळाला. निगा राख, निगा राख. निकाल पाहा, निकाल पहा. निकाल लागला, निकाल लागला. निवाडा दिला, निवाडा दिला. नियमित या, नियमित या. निधन पावला, निधन पावला. निवड करा, निवड करा. निळा कागद, निळा कागद. पिवळा कलर, पिवळा कलर. फिका पडला, फिका पडला. फिट राहा, फिट राहा. बीमार पडला, बीमार पडला. बिचवा काढला, बिचवा काढला. बिया असतात, बिया असतात. किसन बिघडला, किसन बिघडला. अभिनय कर, अभिनय कर. पावसात भिजला, पावसात भिजला. अभिमान वाटला, अभिमान वाटला. मीरा उचल, मीरा उचल. मिठाई वाट, मिठाई वाट. रमीला पकड, रमीला पकड. रिकामा झाला, रिकामा झाला. रीना बघ, रीना बघ. लिफाफा उघड, लिफाफा उघड. विमान बघ, विमान बघ. विमल पकड, विमल पकड.
विचार कर, विचार कर. विशाल सागर, विशाल सागर. विराट सभा, विराट सभा. विवाह झाला, विवाह झाला. विजय पताका, विजय पताका. विजय मिळवला, विजय मिळवला. शिका शिकवा, शिका शिकवा. शिक्षा कर, शिक्षा कर. शिकार करतात, शिकार करतात. शिर कापला, शिर कापला. हिरा चमकला, हिरा चमकला. हिरवा पाला, हिरवा पाला. हिवाळा आला, हिवाळा आला. हिवताप झाला, हिवताप झाला. हित साधला, हित साधला. हिसका दिला, हिसका दिला. दक्षिण भारत, दक्षिण भारत. दक्षिण दिशा, दक्षिण दिशा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.